हे श्रीमंत बाजीराव पेशवे यांचं जन्म ठिकाण डुबेरे, नाशिकच्या सिन्नरजवळ आहे हे. त्यांच्या मातोश्री राधाबाई, त्यांचं माहेरचं आडनाव बर्वे, तर हा बर्व्यांचा वाडा म्हणजे बाजीरावांचं हे आजोळ. ह्या ठिकाणी या वाड्यावरती एका जगातल्या ग्रेट योद्ध्याचा, सरसेनापतीचा जन्म झाला आजोळी बर्व्यांच्या घरात. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या डुबेरे गावामध्ये हायवेपासून वळल्यापासून डुबेरेमध्ये या घरात येईपर्यंत कुठेही साधी पाटीसुद्धा नाही का साधा बोर्डही नाही की जगातला एक अजेय योद्धा इथे जन्माला आला. ही आमची सरकारची आस्था महापुरुषांकडं बघण्याची. जसे छत्रपतींचे गडकिल्ले आम्ही जतन करून ठेवले नाही, त्याची आम्हाला कधी गरज वाटली नाही, तसा त्या छत्रपतींनी निर्माण केलेल्या स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर करणारे हे बाजीराव पेशवे, त्यांचं जन्मठिकाण इथे आहे. हे रस्त्यावरनं जाताना कोणालाही कळत नाही. या आतमध्ये जाऊया आपण. ॲक्च्युली ती बाळंतिणीची खोली बघूया, जिथं राधाबाईंनी ह्या the great सुपुत्राला जन्म दिला. हीच ती खोली बाळंतिणीची. आणि जिथं ते जन्माला आले तिथं आता त्यांचा एक छोटासा फोटो लावला आहे. 15-15 तास आजही इथं वीज जाते, त्यामुळं आम्ही आलो तेव्हा नेमकी वीज गेली. हा ब्लॅक अँड व्हाईट राधाबाईंचा फोटो, त्याच्या मातोश्री, आणि हा बाजीराव, श्रीमंत बाजीराव पेशवे, आणि ही ती बाळंतिणीची खोली. याच.